हाय हॅलो नमस्ते, मी रेखा, सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनेलवरती. इथं घेतले आहे एक वाटी वरी, एक अर्धी वाटी काकडीचा किस, अर्धी वाटी दही आणि आपण बनवणार आहोत उपवासाचे लुसलुशीत असे आप्पे. उपवासाला खिचडी खाऊन कंटाळा येतो, तर त्यासाठी आपण आता आप्पे बनवणार आहोत. आज आहे एकादशी म्हणून. तर मी हे वरीचे तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे. मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्यानंतर वरी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. आता त्यात टाक त्यात टाकणार आहे मी दही आणि अर्धी वाटी भिजलेले साबुदाणे. हे दोन्ही दही आणि अर्धी वाटी भिजलेले साबुदाणे टाकून मी परत ते मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. त्याची पेस्ट बनवून घेणार आहे. त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून त्याची चांगली फाईन अशी पेस्ट बनवून घेणार आहे. तर ही आपली पेस्ट तयार झालेली आहे. ती पेस्ट मी भांड्यामध्ये काढून घेते. त्यामध्ये चवीनुसार मीठ, जिरे हे टाकून आणि त्यामध्ये टाकणार आहे काकडीचा रस. काकडीचा रस आपण काकडीचा किस आपण मिक्सरमध्ये बारीक नाही करायचा आहे, तो आपण वरून टाकणार आहे. आणि हे मिक्सर थोडं ढवळून अर्धा तास बाजूला करून ठेवायचं आहे. मीठ आणि मी मीठ आणि जिरेपूड टाकून चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे, जिरे जिरे टाकलेले आहेत अख्खे. आणि आता हे मिक्स करून मी बाजूला ठेवत आहे. तोपर्यंत मी बनवलेली होती उपवासाची चिक्की. आणि उपवासाची चिक्की बनवेपर्यंत पीठ चांगलं भिजून झालेलं आहे. तर आता मी त्यासाठी आप्पे बनवण्यासाठी आप्पे पात्रात तेल घालून ठेवलेलं आहे. आप्पे पात्र गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल कडकडीत गरम झालं की त्यामध्ये मी त्या तेलामध्ये आप्पे सोडलेले आहेत. हे आप्पे चांगले गोल्डन ब्राऊन रंगावरती भाजून घेणार आहे. आणि भाजलेले बघा, भाजलेले आप्पे कसे छान गोल्डन ब्राऊन रंगावरती छान झालेले आहेत. त्याच्यासोबत मी बनवणार आहे शेंगदाण्याची आणि थोडं नारळ घालून, थोडं कोथिंबीर घालून चटणी बनवून घेणार आहे. आणि आता ही उपवासाची माझी थाळी तयार झालेली आहे. आप्पे, बटाट्याची बिना हळदीची भाजी, चिक्की आणि.